मोगऱ्याची फुलं अंगणी रोज फुलती हो जरी, येई बहर हो खरा लेक घरी आल्यावरी. लेक बासुरीची धून घुमे घरी आणि दारी, लेक बासुरीची धून घुमे घरी आणि दारी, पैंजणाची छम छम कानी वाटे लई भारी. काका मामाचं भूषण आई बापाची स्वप्न सारी, आजी आजोबाला वाटे लेक माझी सुंदर परी. लेक लेकच असते तिची माया जगी खरी, हात आईचा उशाला तिच्या पण बापाच्या मनी घर करी. लेक माहेराच सोनं किती जपू तिला तरी, लेक माहेराच सोनं किती जपू तिला तरी, येईल एखादा राजकुमार घेऊन जाईल त्याच्या घरी, घेऊन जाईल त्याच्या घरी.